हाय फ्रेंड्स, मी पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. तर आज आहे हां आज शनिवार आहे आणि मी बघा शॉपमध्ये येऊन एक ब्लाऊज रेडी केलेला आहे. तो ब्लाऊज गेला, शक्यतो कस्टमर न्यायला लगेच दिला, तर त्याचा काही व्हिडिओ काढायला मला वेळ नाही भेटला. असा येलो कलरचा काठापदर साडीवरचा ब्लाऊज होता आणि सिम्पल कटोरी आणि एल्बोपर्यंत स्लीव्ज होते. तो सिम्पल ब्लाऊज होता. त्याच्यानंतर डिझायनर साडीवरचा हा ब्लाऊज मी शिवलेला आहे. तर हा मी अगोदरच शिवलेला आहे, पण ह्याचा व्हिडिओ नाही काढलेला, तोच मी तुमच्यावर शेअर करते जेणेकरून तुम्हाला माहिती भेटेल ज्यावेळेस अशी डिझाईन येते त्यावेळेस काय केलं पाहिजे. तर आता निघालंय बघा, बाहीला एकदम अशी भरून एम्ब्रॉयडरी वर्क करून आलेलं पीस येतो आणि बाकीकडे सिम्पल येतो. तर तसाच हा ब्लाऊज आहे आणि डिझायनर साडींवरचा ब्लाऊज आहे हा, पण मेन डिझायनर साडी त्याच्यावरचा ब्लाऊज आहे हा, तोच तुमच्यावर शेअर करणार आहे बघा. तर बघू शकता असा ग्रीन ग्रीन आहे, कसा आहे हा ग्रीन ग्रीन आहे आणि ह्याला नॉट लावलेले आहे मी आणि लेस लावलेले आहे. पुढून हा कटोरीच ठेवलेला आहे बघा. हा कटोरीच आहे. कटोरी बघा खूप सुंदर अशा शेपमध्ये आलेले आहे. त्याच्यानंतर स्लीव्हजला बघा अशी डिझाईन आहे, एम्ब्रॉयडरी वर्क आहे हा आणि त्याच्यावर स्टोन आहे. तर तर हे शिवायला मला स्टोनमुळे एक सुई पण तुटली बघा याच्यावर. खूप जे टेलर लोक आहेत त्यांना माहिती आहे की अशा एम्ब्रॉयडरीला सुया खूप तुटल्या जातात. तर तेच झालं आहे, याला सुई तुटलेली आहे माझ्याकडून. त्याच्यानंतर याची शिलाई मी आता जास्त अडीचशे रुपये घेणार आहे, कारण ह्याला खूप मेहनत लागते हे असं शिवायला, कारण खूप जड जातं हे. तर अडीचशे रुपये घेणार आहे, कस्टमरला सांगणार आहे अडीचशे रुपये घेतली म्हणून. तर ह्याची हा ब्लाऊज तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि आपल्या चॅनलवर जे कोण नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपल्या चॅनलवर जे कोण नवीन असेल तर प्लीज प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर तो येलो तर गेला, तुम्हाला सांगितलं बघा, असाच होता पीस तो, पण येलो होता आणि हां त्याला बॉर्डर वगैरे अशी मध्ये होती. तो गेला ब्लाऊज. आता हे तीन मी रात्री कापलेले आहेत, तर आज शिवणार आहे. त्याच्यानंतर हा चौथा ब्लाऊज पण मी शिवते बघा. तर तो येलो कंप्लीट केल्याच्या नंतर येलो अर्धा राहिला होता, त्याच्यानंतर हा घेतलेला आहे. कंप्लीट केल्याच्या नंतर लगेच कस्टमर आला तर त्याला हुका लावून मी तो लगेच ब्लाऊज दिलेला आहे. राहिला आहे आता हा पर्पल आणि हे हे तीन ब्लाऊज मला आज काढायचे आहेत. हे चार ब्लाऊज होतेत का नाही ते शेवटपर्यंत नक्की बघा. आणि असे छानसे व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.